नमस्कार भक्तांनो, तुम्हा सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर स्वामीच्या नामस्मरणामध्ये राहा. स्वामीला तुम्ही जर जपलं तर स्वामीही तुम्हाला आयुष्यभर जपणार आहे. कारण तुम्ही एकदा स्वामींना सोडू शकता, पण स्वामी तुम्हाला कधीच सोडणार नाही. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि आजचा जो हा व्हिडिओ आहे, काही जणांना असं आपण कुलदेवतेचा जो सेवा करतो, कुलदेवी कुलदेवतांचा जो सेवा करतो तो किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारण तुम्ही कोणत्याही देवांना तुम्ही नवस करा, कोणत्याही देवाची तुम्ही साधना करा, सेवा करा, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या कुलदेवतांना प्रसन्न करणार नाहीत, कुलदेवतांची तुम्ही सेवा करणार नाही, तोपर्यंत तुमच्या आयुष्यामधले कोणतेच प्रश्न सुटणार नाहीत. का तर कुलदैवत हे कोण आहेत, काय आहेत, काय आहे महत्त्व याचा? तर कुलदैवत म्हणजे आपली पिढी आता जी आहे, जे आता मी आहे, तर माझे कोणीतरी पूर्वज असतील, कारण कोणीतरी आहेत म्हणून मी आज आहे. माझे वडील, माझे आजोबा, पणजोबा, त्यांचे बी वडील, त्यांचे बी वडील, म्हणजे जे प्रत्येक आधीचे जे ऋषीमुनी वगैरे होते ते प्रत्येक एक आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या आवडीनुसार कोणा महादेव प्रसन्न होतात, कोणाला महादेवांची सेवा आवडते, कोणाला आई लक्ष्मीची सेवा आवडते, कोणाला दुर्गेची सेवा आवडते, कोणाला गणपतीची सेवा आवडते. तर आपापल्या ह्याच्यानुसार ते एखाद्या देवीची पूजा करायची, जे आधीचं काम होतं. त्यानुसार मग त्यांची मुलं त्याच देवींची पूजा करू लागल्या. तर माझ्या घरात जर मी गणपतीची सेवा करत आहे किंवा मी जर स्वामी महाराजांची सेवा करत आहे तर माझं बघून बघून माझे मुलंसुद्धा तेच करणार आहेत. तर त्या पद्धतीनं ही जे आपलं वंश आहे तो वाढत गेलेला आहे आणि आपण पिढी न पिढी त्याच देवतांची सेवा करत आहे. आता माझे जे पूर्वज वगैरे जे कोणी आहेत त्यांनी आई तुळजा भवानी, जे आता आमची जे कुळदेवी आहे ते तुळजापूरची भवानी माता, अंबे माता आहेत, तर त्यांची सेवा ते करायची. आता महाराष्ट्रामध्ये जर आपण बघायला गेले तर तीनच कुळदेवी आहेत. तसं एक तर आपली सप्तशृंगी गडाची आई, गडावरची आई म्हणजे सप्तशृंगी आई ते आहेत. दुसरा जे आपलं तुळजापूर आहे अंबेमा ते आहेत, आणि तिसरा जे आहे ते रेणुका माता आहेत, माहूरची रेणुका आई. तर हे तीनच देवी आहेत जास्त, तर ह्याच तिन्ही देवी आहेत जे कुळदेवी म्हणून जास्त त्यांची सेवा केली जाते आणि हेच तीन देवी जास्त तर कुळदेवी आहेत खूप जणांचे. आणि या व्यतिरिक्तही आहेत कोणाचे वेगळे वेगळे असू शकतात, पण ज्यांना कुळदेवी माहिती नाही, कारण कुळदेवीची महिमा हा खूप खूप मोठा आहे, कारण त्यांच्याशिवाय काहीच होणार नाही. आता समजा तुम्हाला विद्या पाहिजे, विद्या म्हणजे नॉलेज पाहिजे, तर आपण मुलांना सांगतो की सरस्वतीची पूजा करा किंवा गणपती बाप्पांची पूजा करा, कारण ते पण विद्येचे देवता आहेत. म्हणजे हे आपले झाले इष्टदेव. इष्टदेवांची तुम्हाला जोपर्यंत तुमचे कुळदेव प्रसन्न होणार नाही तोपर्यंत इष्टदेव सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होणार नाहीत. कारण कुळदैवत म्हणजे हे आपले प्रधानमंत्री असल्यासारखे आहेत आणि इष्टदेव म्हणजे ते काय आहेत, मुख्यमंत्री असल्यासारखे आहेत. जर प्रधानमंत्री खुश नाही तर मुख्यमंत्रीही खुश होणार नाहीत. त्याच्यामुळे कुळदैवत आपले त्यांना पूजणे, त्यांची सेवा करणे, त्यांना प्रसन्न करणे हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर कुळदेवी आता ज्यांना माहिती आहे ते तर पूजा करताच. मी ह्याच्या आधी पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे की कुलदेवीची सेवा कशी करायची आहे. फक्त एकाच तासाची सेवा तुम्ही करा, तुमची कुलदैवत कसलीही कितीही नाराज असो, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही ते नाराज आहेत म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम होत आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. पण कसलेही नाराजगी असो, कितीही नाराज असो, पण तुम्ही जर एक तासाची सांगितलेली जी एक तासाची सेवा आहे तुम्ही जर केली तर तुमचे जे कुलदेवी आहे ते नक्कीच प्रसन्न होतातच आणि ते होतीलच. तर त्या सेवा तुम्ही नाही बघितल्या अजून व्हिडिओ तर नक्की बघा. आणि श्रावणमध्ये मी आवळ्याचा उपाय सांगितलं होतं की आवळा त्यांना अर्पण करायचा आहे आईला, जेणेकरून आई प्रसन्न होतील, तुमचे जे कुलदेवी आहे ते प्रसन्न होतील. कारण प्रत्येकांची कुलदेवी म्हणजे ती साक्षात आई लक्ष्मीचाच अवतार आहे, आई सरस्वतीचाच अवतार आहे. तर त्यांना प्रसन्न करा. ते पण कसं करायचं आहे काही नाही, ते ह्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते तुम्ही नक्की एकदा बघा. तर आजचा आपला विषय आहे की ज्यांना कुलदेवी माहिती आहे ते तर सेवा करत आहेत, पण ज्यांना कुलदेवी माहीत नाही तर त्यांना कसं माहिती असेल की आमची कुलदेवी कोण आहेत आणि आम्ही त्यांची सेवा करणार. भरपूर जणांना तर त्यांच्या कुलदेवी माहीतच नसतात की आमची कुलदेवी कोणती आहे, मग आम्ही कोणत्या आईची सेवा करायला पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही काय करणार आहे की एक तर तुम्ही मंगळवारचा उपवास करा. स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा कोणत्याही मंदिरामध्ये, आईच्या मंदिरामध्ये, कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही जाऊन एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फूल वगैरे जाऊन तिकडं आपल्याला ठेवून यायचं आहे. ओके, आणि काय म्हणायचं आहे की आपल्याला मी कुलदेवीसाठी प्रयत्न करत आहे की आमची कुलदेवी कोणती आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी ही सेवा करणार आहे आणि त्यासाठी मी हे नारळ जे आहे इकडे ठेवून प्रार्थना करून आपल्याला मंदिरामध्ये यायचं आहे. आणि त्यानंतर कोणत्याही कामाची जेव्हा तुम्ही सुरुवात करताना तर एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती केंद्रामध्ये नक्कीच तुम्ही ठेवून आणि स्वामींना अर्पण करून त्यांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही या की ही मी कामाची सुरुवात करत आहे, तुम्ही मला आशीर्वाद द्या म्हणून. तर त्यानंतर घरी आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे की दर मंगळवार कुलदेवीच्या नावानं तुम्हाला उपवास पकडायचा आहे. म्हणजे तुमची कुलदेवी कोणती का असत नाही, तुम्ही मंगळवार उपवास पकडायला सुरू करा. असं आपल्याला मंगळवार कुलदेवी जोपर्यंत तुम्हाला माहिती होत नाही की माझी कुलदेवी कोणती आहे तर तेव्हापर्यंत तुम्हाला मंगळवारचा उपवास करायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काही मंदिरामध्ये एक आईची मूर्ती असेल, ते आई अन्नपूर्णाची मूर्ती असो, तुळजाभवानीची मूर्ती असो किंवा आई लक्ष्मीची मूर्ती असो किंवा कोणत्याही देवीची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या आईची तुम्ही सेवा कसं करणार आहे. कुंकुमार्चन प्रत्येक आईला आवडतं, तर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, मंगळवारचा उपवास करा. या तीन गोष्टी तुम्ही करा. आणि ज्या दिवशी तुम्ही मंगळवारचा उपवास करता त्या दिवशी जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचला तर अतिशय उत्तम आहे. कुंकुमार्चन करा आणि आईला विनंती करा की माझ्या कुलदैवत आई जे कोणी आहे त्यांनी मला दर्शन द्यावं किंवा माझ्या स्वप्नात यावं किंवा कोणत्याही एखादं ओळखीच्या व्यक्तीद्वारा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये कोणीतरी तुम्हाला येऊन सांगेल की तुमच्या कुलदेवी ही आहेत म्हणून, त्याने तुम्हाला कुठं ना कुठं कळणारच आहे. कारण जेव्हा तुम्ही तेव्हा त्यांची सेवा करता तर तुम्ही एक साधं पण असं करू शकतात की जे आपण जसं हे करता, जसं काय म्हणतात त्याला, एक चांदीचा टाक घेऊ शकता, त्यावरती तुम्ही कुलदेवतांचं नाव लिहा, कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताभ्यो नमः म्हणून असं लिहून त्यांची पूजा करू शकता तुम्ही. आणि जे तुम्ही पूजा करणार आहे ते त्यांनाच जाणार आहे. आणि मंगळवारचा उपवास, दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि कुंकुमार्चन एवढी सेवा करून उपवास वगैरे करून तुम्ही त्यांना म्हणायचं आहे की कुठं ना कुठं मला एक तुम्ही आयडिया द्या, माझ्या स्वप्नात येऊन मला दर्शन द्या किंवा ना कुठून ना कुठून मला ह्या गोष्टी कळायला पाहिजे की माझी कुलदैवत कोण आहे, माझी कुलदेवी कोण आहे. तर नक्कीच या साधनेने तुमच्या स्वप्नात किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तीच्या स्वप्नात नाही कुठं ना कुठून तुम्हाला ते एकदा नक्कीच कळणार आहे की ह्या माझ्या कुलदैवत आहे, कुलदेवी आहे. तर त्या कळाल्यानंतर तुम्ही त्यांची सेवा जी आहे करायला सुरुवात करा. तर हा एक हे आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही उपवास करणार आहे मंगळवारी, त्या दिवशी जेव्हा तुम्ही झोपता रात्री, तर त्या दिवशी तुम्ही जो आपला मंदिर आहे त्या दिशेने तिकडे आपलं डोकं ठेवून झोपायचं आहे. मंदिराकडे डोकं ठेवून आपल्याला झोपायचं आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये कुलदैवत यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. आणि कुलदैवत हा जाणून घेणं, त्यांची टाक बनवणं किंवा त्यांची मूर्ती करणं वर्षानुवर्ष, वर्षातून एकदा किंवा 2 वर्षातून एकदा तरी कमीत कमी, 2 वर्षातून एकदा तरी कमीत कमी तुम्हाला त्यांच्या जागेवर जाऊन त्यांचा मान सन्मान करणं हा खूपच गरजेचा आहे. कारण तुम्ही इतर कितीही देवांची सेवा करा, जोपर्यंत तुमचे कुळाचे देव ते, कारण ते खूप कुळापासून आलेले आहेत, ते सगळ्यांनी खूप सेवा त्यांची केलेली आहे. तुम्ही जर नाही सेवा केली तर कुठं ना कुठं तुमच्या मार्गामध्ये तो अडथळा निर्माण करतो. म्हणजे तुम्ही कुठं ना कुठं ते जी परंपरा चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही अडथळा निर्माण करतो आणि तुम्हाला त्याची वाईट भोग भोगावा लागतात. त्याच्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद घेणे आणि त्यांना प्रसन्न करणे हा तितकाच गरजेचा आहे जेवढं आपण इतर देवांची सेवा करतो. त्यामुळे तुम्हाला जर अजूनही माहिती नसेल तुमची कुलदेवी कोण आहे तर नक्की हा व्हिडिओ बघा आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या कुलदेवी कुठं ना कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन तुम्हाला दर्शन देतील आणि तुम्ही कुलदेवीची उपासना करून आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न आहे ते मार्गी लावायचा तुम्ही स्वतः काम करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.